नमस्कार, मी कवी रामनाथ जवरे. मी नुकताच मराठी भाषेतील एक काव्यसंग्रह लिहिला आणि या काव्यसंग्रहामध्ये साठ कविता आहेत आणि या साठ कवितेपैकीच अ, मी आज आपणा सर्वांच्या समोर एक अ, गुलाबाची फुले या काव्यसंग्रहातील एक अ, एक छोटीशी कविता आपल्यासमोर सादर करत आहे. मला खात्री आहे, मला आशा वाटते की तुम्ही या कवितेला प्रतिसाद द्याल. चला तर मग ऐकूया गुलाबाची फुले या काव्यसंग्रहातील कवितेचं नाव आहे तुझे वागणे. कवितेचं नाव आहे तुझे वागणे. तुझे वागणे सर्वांनाच लाजवते ग, तुझे वागणे सर्वांनाच लाजवते, तुझे नाक सरळ नाकासारखे सरळ वागणे, तुझे नाक सरळ नाकासारखे सरळ वागणे, तुझे तुलाच शोभते, तुझे तुलाच शोभते, सर्वांनाच लाजवते तुझे वागणे, सर्वांनाच लाजवते तुझे वागणे, दिसायला तर सुंदर तू ग, तुझं मनही किती सुंदर, तुझं मनही किती सुंदर, सर्वांनाच लाजवते तुझे वागणे.